हा बाबा, याला तर लय हाऊस झाली. बाबू, कुठं आला तू?
चावी चावी
आईकडे आला ना सोनू?
चावी दाखव. कसं गाडी चालवली? इकडे इकडे.
पीप पीप बरं दाखव कशा पीप.
कुठं?
हे मी म्यूट करेल बोले.
हा? काल बोललो ना.
कुठे झाले फिरायला पोरांनो?
आम्ही चाललो सिद्धिविनायकला.
हम्म, दाजी बरोबर मजा असते ना फिरायची.
हो.
हिला बालपण आठवतं इकडं आली का. सगळे मस्त जेवण खाव.
सिलिंग.
हो.
हे जर ह्याला टाकलं स्नॅपला तर इथं नाव कशी घ्यायची सगळ्यांची?
तिथं टॅग कर ना वरती टी टी आणि त्याच्या खाली आलं का?
हम्म. हे आहे का नाही?
वा वा ए.
आणि परत खाली करायचं. तुलाच होतं एकटीला मग. त्या पण नाही टॅग तरी कोणाला करू? ते बसायचं बंद केलंय ना.
काय बघत नाही काय नाही.
इकडे आतमध्ये हे काय आहे आणि ते काय आहे, त्या पोराला विचारते हे काय आहे आणि ते काय.
व्हायला माहितीये का?
इकडे आणला आणले दाखवायला हे काय आहे?
समुद्रात गेल्यावर पोहू नका, अभ्यास करा उद्या.
पागल माणूस.
समुद्रात गेले ना पाण्यात अभ्यास करा. अहो स्विमिंग करताना समुद्रात गेल्यावर अभ्यास.
ते ताईंच्याला बघ किती छान दिसत होतं काय आपण दुबईला चाललोय.
खरोखर लय चांगलं आहे,
ते याच्यातलं आहे, कॅमेऱ्यातलं आहे ना ते.
हम्म.
लय चांगलं व्ह्यू आहे याच्यात. लय चाललं तुझं गाव.
कोंगडा कॅमेरा येतो.
अरे पुढून काढते ना ती, ते काचातून एकदम जवळून घेते ती छत्ते.
अशी.
ह्याच्यात काढायचं, ह्याच्यात जमत असेल ह्याच्यात बघ तू.
मग इथून गेला ना भुयारातून डायरेक्ट त्या याच्या इकडे जाता येते.
काय लॉक नाही झालं इंस्टाग्राम मध्ये. मार्क.
तू हात काढे तो भाई आम्ही काही घ्यावा गाण.
आणि हे शूटिंग काढा.
आणि कडा ठेवा स्टोर जर तिकून काढ काढता आलं तुला तर आता काय
ते बघ मुलगी.
गेलं ते गेलं आतमध्ये.
डोंबलं काढू. हे काही बाई काढायची. आणि ही सगळं ती तिच्या याला टाकणार ब्लॉगला आपण काय घंटे.
तर आपलं सिद्धिविनायकचं दर्शन झालं. सिद्धिविनायकचं दर्शन केल्यानंतर माझ्या मिस्टरांना अचानक आठवणीत आलं की आता फिरण्यासारखं ठिकाण इकडे वरलीला खूप छान बनवलेलं आहे. तर तिकडे सागरी सेतू म्हणून आहे, त्या साईडला आम्हाला जायचं होतं. खूप छान छान असं समुद्र वगैरे आहे. खाली गाड्यांना बेसमेंटला पार्किंग वगैरे आहे. बेसमेंटला गाडी पार्क करून आम्ही पुढे जाणार आहोत बघायला. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत कंटिन्यू करा.
हाय गाईज म्हणा की.
हो बाई, हाय गाईड. सगळे गाईड झालेत नुसते. ही दीक्षा
आहे काय?
ब्लॉगर बनायला बघते ना.
Hi ladies and ladies.
भारी वाटतात ना. कुठं आणलं नवरदेवाने फिरायला बघूया आता, तुम्हाला दाखवते. इकडे आलोय वरलीला आम्ही सिलिंग वरून. माझा मिस्टर, त्यांना नवरदेवच बोलायचं. आमच्या गावच्या पाहुण्यांना कुठं कुठं फिरायला आणलंय. गावचे पाहुणे कशाचे, अर्धे घरवालेच आहेत.
आमचंच आहे.
आमचंच आहे, जे आमचं आहे ते सगळे यांचंच आहे.
ए, थांब, गाडी
तेव्हा ती लोक तिकडनं आली.
मी घाबरली.
हे दीक्षामध्ये थांब, गाडी येईल इकडं. वाव, इकडे असं वॉक साठी केलेलं आहे इकडे वरले.
लक्षात नाही राहिलं लक्षात.
सोनी कसं वाटतंय?
एकदम मस्त.
हा पाठी बघ ना, माझ्या पाठी बघ, खूप छान दिसतंय. हा पोरदार हो. बापरे, आपण कधी आलो असं ना पाहुण्यांच्या बहाण्याने का होईना आपण इकडे आलोय. थांब थांब थांब,
ए सनसिल्क, सनसिल्कचा फोटो काढ.
शॅम्पू आहे काय?
हाय बोल, हाय.
खाली बस ना तुझ्या मांडीवर.
शिव हाय करा.
आम्ही आईला बघ, हाय हाय हाय.
सोना.
आईला हाय का नाही?
सोना, इथं वर ये वर.
इथे झोपो ना.
हे पोरगं पड. नाही नाही,
खाली
हात खाली घे ना.
हात खाली घे, खिशात घाल.
पुढं सर.
हा माग नाही जायचं, पडशील तिकडे. गोरग्याला हात लाव रे.
बाळा इकडे. अय्यो, केवढं पाणी आहे, मला तर गालच लागायला लागले. अरे पिल्या.
ए माझे लाजा अय्या.
त्याच्या पप्पाला सेंड कर सोना फोटो ते.
काळे
दादा किती भारी दिसतंय ना हे माग.
तुझं बघ हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर बघ.
मागचं बघ ना, इकडं बघ.
ए जातो हेलिकॉप्टर आला तुला घ्यायला.
याला बघा रे.
ए सनसेट घ्या, हे बघ
शिवतेस थांब.
शिव शिव
ए पुढं नाही म्हणताय तर पुढं काय ऐकायला येत नाही का तुला?
इकडे बघ, इकडे
दादा त्याला हात लाव.
इकडे तुझा फोटो ना छान आहे, गोड गोड फोटो आहे.
हा तुझी हा मामाची तुझे एक फोटो घालू इथं बघ.
ए आमचा काढ ना.
ठीक आहे, हळू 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 हळू
धावा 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 धावा. अरे वा वा.
पळ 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 पळ.
आली आली गाडी, आली गाडी मध्ये. हे बघ टाकून टाक.
मी असंच काढला टाइम व्हिडिओ काढला.
असं खनक्याने मी पण मुस्काडत, अरे तू मागव, चल इथं बसून काय बघायचं ते. ते आतमध्ये जाण्यासाठी नाही.
कॅमल कॅमल. ही कशाला तिथं थांबली? तिकडे बघ, पुढं पण आहे खारुताई आहे खारू.
आणि हा आहे आमच्या इथला बँड्राचा एरिया. तुम्ही कधी आलात का ह्या एरियामध्ये? आणि नक्की क्रिसमस वगैरे असेल तर नक्की इकडे तुम्ही येऊ शकता, नक्की भेट देऊ शकता. बघा किती मस्त घरांना अशी लायटिंग वगैरे, किती सजावट करतात आहे. जेवढं पाहावं तेवढं कमीच आहे. डोळ्याची अगदी फार डोळे दिपून जायची बारी की एवढे इथं लायटिंग वगैरे करतात आहे मस्त. इथे कार्टर रोडला आल्यावरती खूप छान असे शो वगैरे असतात आहे. तर बघू शकता तुम्ही, हा कार्टर रोडचा व्ह्यू आहे. माझ्या घरापासून तर अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. आम्ही वॉकिंग डिस्टन्स आहे आम्हाला, तर पाच मिनिटात पण जाऊ शकतो इथे. खूप छान बनवलेलं आहे. क्रिसमसपासूनच तयारी होती याची. आम्ही रोज जाताना येताना बघतच असतो कामावरती, संध्याकाळी पण कधी कधी राऊंड मारतो. तर खूप छान असं बनवलं होतं, खूप छान आहे. आणि इथे फिरून आल्यानंतर मुलांचा नाश्ता वगैरे चालू होता. मुलांनी मस्त नाश्ता वगैरे एन्जॉय केला. नाश्ता थोडासा बाहेरूनच घेऊन आलो होतो. ही बहीण आहे माझी, मधली मुलगी आहे आणि बाजूला माझी वहिनी आहे. तर नाश्ता वगैरे केला, त्यांना नाश्ता बिष्टा दिला. तर इथे मी जेवण चालू केलेलं बनवायला. इथे जेवणामध्ये फिश फ्राय करायचे होते, मटर पुलाव बनवायचा होता आणि मटर पनीरची भाजी बनवून ठेवलेली. काही लोक व्हेज होते, काही नॉनव्हेज खाणारे होते. तर सगळ्या का प्रत्येकांसाठी असं वेगळं वेगळं होतं. तर खूप छान असा जेवणाचा मेनू होता. हे बघा, रेडीमेड जेवणावरती फक्त उन्हातलं घेऊन हा हाय गाईड्स करून मोकळी आहे.
हलवा हलवी.
आणि इथं चालू आहे रेडीमेड मच्छी फ्राय झाली, मी फिश फ्राय केले.
मासे फ्राय.
सांगते काय वाटतंय का यांना असं?
कुठं हलवू पण.
त्याचं जेवण तेवढंच असतं. या जेवायला. ए
जरा.
दीक्षा.
छान आहे का ग?
मस्त आहे, मस्त.
चांगली का सोना? यांची डोकी खालीच गेलेली.
पनीरची भाजी पण छान झाली.
मस्त मशीन बंद केली सांगतो तो.
बंद केली.
अरे पण अजून टाइमच अरे वाजले बारा, माझं घड्याळ परफेक्ट आहे. अशी काय करते खरंच
ते
ते वाजले.
तर.
ते बघ ना, ते बघ ना.
ए बघ तिथं बी वाजले.
एक मिनिट बाकी
बरं
झालं, माझं घड्याळ
आहे.
ए झाले झाले ग.
बरोबर परफेक्ट आहे. झाले बारा वाजले वाजले.
नाही, अरे नाही,
चप.
तो बघ त्याला बघ.
एक एक मिनिट आहे.
नाही हो, माझं घड्याळ
एक मिनिट एक
वहिनी
खरंच बरोबर आहे.
मिनिट.
दाखवा घड्याळ किती वाजले.
तुम्ही मागं टाकले जरा.
अकरा एकोणसाठ.
एकोणसाठ बरोबर आहे.
हा.
नाही ग, हे बघ, माझं घड्याळ बरोबर आहे का मागं?
हॅपी बर्थडे सोनीचे पप्पा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा
हा,
ए हॅपी बर्थडे कर,
तुम्हाला.
thank you.
Happy birthday कर ना.
ए ग बाबा बाबू. हा
Happy birthday. Thank you, thank you.
Happy birthday, आप जिओ हजारो साल.
बघा ही झाला. एवढूसच बर्थडे होता का तुमचा सेलिब्रेशन?
कॅडबरी खावा.
हो हो, एवढंच होता.
ए तुला दिली का?
उद्या आहे.
हा, आता कशी देशील?
अरे मी नाही ग बाई,
मी तुला नाही दिली म्हणून तू बी मला नाही देणार.
मी नाही अशी धर.
आता बारा वाजलेत म्हणून फक्त विश केलंय. उद्या बर्थडेचं सेलिब्रेशन आहे, केक कटिंग वगैरे सगळं उद्या आहे.
धर धर.
आता झोपायच्या आधी फक्त विश केलंय
आता कॅडबरी खातोय.
आणि उद्या मस्त बर्थडेचे व्हिडिओ येतील तुम्हाला. Happy birthday Jadhav.
Thank you, thank you so much Aditi.
ए, सोनी बोखंडी पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद.
कोणी वरदा कोण आहे? मामा.
लोक
दादा आहे.
हे बघ कोण म्हणजे आता कोण आहे?
हिला विचार नवऱ्याचा आवाज का नाही?
व्हिडिओ कॉल आहे का?
हा?
नाही. हा
व्हिडिओ करा ना, व्हिडिओ दाबा ना तिथं, त्यांना तिकडून.
ए ना ना नातू पण नातू पण ब्लॉगर बनला. बाबू काय बोलायचं?
नमस्कार.
बोल बोल. नमस्कार नमस्कार.
ते कॉड कशाला घेतलंय?
व्हिडिओ बघून बघून. आणि हे सगळं सरप्राईज होतं तुमच्यासाठी. हे लोक येणार होती यांच्या बर्थडेसाठी, माझ्या मिस्टरांचा बर्थडे म्हणून साठी हे सगळं सरप्राईज होतं. चिली पिली ही बघा, ही मुलगी आहे माझी, ही बहीण आहे आणि ही बसली आहे ही वहिनी.
पागल आहे काही. काय केलं, काय दाखवलं?
शुभ दुपार मैत्रिणींनो. आणि आता दुपारचा टाईम आहे. सकाळी उठलो, नाश्ता वगैरे आवरला आणि मुलांचं सगळं आवरून दिलं. आवरून म्हणजे आंघोळ वगैरे नाही केलं, ते ते लोक बीचवर गेले, ते जुहू बीचला. तर सकाळी माझं काम होतं तर मी कामावर गेले ना, मस्त नाश्त्याला ऑमलेट वगैरे केलं. ते लोक काही एकादशी वगैरे पाळत नाही, तर त्याच्यासाठी ऑमलेट बनवलं, पाव बिव मस्त नाश्ता करून दिला. इथे आता दुपारची जेवणाची तयारी. इथे चिकन आणलं आहे आणि हे बघा इथे चिकन आणलं आहे मस्त, दोन किलो चिकन आहे. फिश पण आणलेले आहेत काल सगळे, आता धुवून वगैरे ठेवले. ते चिकन मस्त धुवून घेतलं आहे, मॅरिनेट करून शिजायला टाकणार आहे. आणि जसं गावी बनवतो रश्श्याचं तसंच बनवायचं आहे आणि फिश फ्राय करायचे आहेत. तोपर्यंत येतील मुली दुपारी दोन अडीचपर्यंत. ते लोक आता त्यांचा एन्जॉय करते. ते जीवला मी माझं जेवण करून घेते आणि मस्त नाश्ता वगैरे दिलेला आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. पोटभर नाश्ता करून गेलेले आहेत, आरामात येतील. तोपर्यंत माझं स्वयंपाक पण होईल, कारण मुलं मुलं वगैरे आले की मग गोंधळ होतो सगळा घरामध्ये, त्याच्यासाठी.
तर कसं आता लहान घर आहे, मुंबई असल्यावरती छोटी छोटी घरं असतात ते. गावी कशी जागा मोकळी असते आणि त्या मुलांना गावाला मोकळ्या जागेत खेळायची सवय, तर त्यांना जरा कोंडल्यासारखं होतं. तर त्याच्यासाठी आता ते लोक तिकडं फिरून येतील, तोपर्यंत मी इथे जेवण करून घेते. बघू आपण दुपारी आल्यावरती जेवणाचा ब्लॉग परत करूया. आणि खूप व्हिडिओ आता व्हिडिओ शूट करून ठेवलं तर एडिटिंग करायचं बाकी आहे, वेळ नाही मला. बघू आता जसा वेळ मिळेल तसा मी व्हिडिओ टाकेल किंवा अपलोड करेल. खूप छान मस्त काल फिरून आणले यांनी. तिकडे गेलेलो आम्ही वरलीला वगैरे, खूप छान जागा आहे. नक्की जा तुम्ही, नक्की विजिट करा तिकडे, नक्की भेट द्या त्या जागेला. खूप असं म मस्त दर्याच्या किनारी बसायला वगैरे केलेलं आहे आणि वाटत पण नाही की आपण इथे असं ह्याच्यामध्ये करून. खूप मस्त वाटलं काल, खूप छान जागेत त्यांनी फिरून आणलं. तर चला आता पहिला स्वयंपाक आवरून घेते, उशीर होतोय.